लोक शेती पुढच्या पिकासाठी तयार करू शकत नाहीये, ही परिस्थिती आहे महाराष्ट्राची. परंतु नुसत्या मीडियावरती गप्पा मारून आणि आपल्या ऑफिसेसमध्ये बाया नाचवून तुम्हाला कसं कळणार ही परिस्थिती, हे समजून घेतलं पाहिजे. कलाकार कलाकार कलाकारच्या नावाखाली बाया नाचवायच्या ऑफिसेसमध्ये, आपण आपल्या मुलाखती देत फिरायचं, कोणाला तुला कसा निवडून येतो, याला दम भरायचा त्याला दम भरायचा, दादागिरी करायची आणि मोठं प्रकरण असलं की मुख गिळून गप्प बसायचं. साताऱ्याला त्या फलटणला एक बहिणीचा मृत्यू झाला, तिथे तोंड उघडायला जागा नाहीये. आपल्या ऑफिसमध्ये बाई नाचवल्या गेली, तिथे तोंड उघडायला जागा नाहीये. आणि शेतकऱ्यांना फुकटचे सल्ले कोणी विचारले का तुम्हाला? आमचा पैसा आहे. इतरत्र तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये हजारो कोटी कोणत्या टॅक्स पेयरला विचारून ही योजना आणलेली होती? हे जर तुम्ही पैसा उडवतात ना, आमचं सरकार हे देतोय, आमचं सरकार ते देतोय, आम्ही तर हे केलंय, आम्ही तर ते केलंय, अरे बाबा मी तर एवढा पैसा वरतून आणतोय. वरतून कोण? स्वर्गातून काय तुमचे पूर्वज देऊ लागले ते पैसा वरतून आणताय, वरतून आणताय, वरतून फिरतून काही नाही. आमच्या खिशातून दरवर्षी टॅक्सच्या नावाखाली जो हजारो करोडोंचा पैसा जमा होतो तो पैसा तुम्ही चांगल्या ठिकाणी खर्च करावा ही आमची अपेक्षा. आणि त्यामुळे टॅक्स पेयर्सला विचारलं जातं का या असल्या बकवास निवडणुकीच्या तोंडावरती योजना आणताना? अरे त्याच लाडक्या बहिणींच्या पोरांना जर तुम्ही नीट शिक्षण दिले, त्यांना या महाराष्ट्रामध्ये ड्रग्सचं केवढं मोठं जाळं पसरलंय याचा अंदाज आहे का? गृहमंत्र्यांना तरी आहे का? आणि तो ड्रग्सचा व्यक्ती, तो ड्रग्स विकणारा एवढा मोठा गुन्हेगार, अहो तुमच्या दवाखान्यातून पळून गेला, तुम्हाला काही सोयरसुतक नाही त्याचं. असले धंदे तुमचे चालू आणि तुम्ही शेतकऱ्यांना फुकट म्हणावं, एवढी लायकी आहे का आपली?